आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, महानकार्य न्यूज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
दत्त कारखान्याने जाहीर केली 2877 रुपयांची एफआरपी. शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार संपूर्ण एफआरपी. स्वाभिमानीच्या लढ्याला अखेर आलं यश. स्वाभिमानी शेतकरी संघटनेने एकरकमी एफआरपी साठी सुरू केलेल्या लढ्याला अखेर यश आलं असून दत्त कारखान्याने एकरकमी एफआरपी रुपये 2877 शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यास आज सुरुवात केली. हंगाम सुरू होऊन मुदत संपली तरी कारखानदारांनी एकरकमी एफआरपी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केली नव्हती. यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं जोरदार आंदोलन छेडण्यात आलं होतं. कारखानदारांनी शेतकऱ्यांच्या खात्यावर 2300 रुपये जमा केल्यानंतर उर्वरित रकमेबाबत कारखानदारांनी साखर देऊ केली होती. मात्र त्यास काही शेतकऱ्यांचा विरोध होता. तर स्वाभिमानीने तुम्ही आधी साखर द्या, विक्रीचं मग बघू असं आवाहन कारखानदारांना दिलं होतं. शिरोळच्या दत्त कारखान्यासमोर स्वाभिमानीनं आंदोलन सुरू करण्याचं जाहीर केलं होतं. यावर दत्त कारखान्याच्या वतीनं संपूर्ण एफआरपी जमा करण्याचं आश्वासन देण्यात आल्यानं आंदोलन स्थगित करण्यात आलं होतं. दरम्यान शासनाने कारखानदारांना अनुदानाची 100% हमी दिल्याने कारखान्याकडून शेतकऱ्यांना एफआरपीची पूर्ण रक्कम मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. या पार्श्वभूमीवर शिरोळच्या दत्त कारखान्यानं आज शेतकऱ्यांची पूर्ण एफआरपी रुपये 2877 शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्याचं जाहीर करत रक्कम जमा करण्यास सुरुवातही केली. स्वाभिमानीच्या लढ्याला अखेर यश आलं असून कारखान्यानं शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेतल्याबद्दल स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं सावकार मादनाईक यांनी दत्तचे चेअरमन गणपतराव पाटील यांचे आभार मानून स्वाभिमानीच्या वतीनं त्यांचा सत्कार केला. यावेळी सावकार मादनाईक यांच्यासह सागर हिप्परगे, विश्वास बालीघाटे, अण्णासाहेब चौगले, आदिनाथ हिमगिरे, बंडू पाटील, सागर शंभू शेट्टे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी शिरोळहून संदीप इंगळे.
मग काही अडचणीमुळं साखरेचे दर असतील, या सगळ्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना देखील अडचणी होत्या, कारण 2300 रुपयेमध्ये काहीही राहत नाही. आणि दादांना वेळोवेळी आम्ही देखील हे सूचना दिलेली होती, म्हणजे सांगितले होतं, पण त्यांच्या पण काही अडचणी होत्या. आणि मी पहिल्यांदा अभिनंदन करतो दादांचं की का तर गेल्या वेळी त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा कोण दिलं असेल तर आपल्या जिल्ह्यात दत्त कारखान्यानं एक रकमी गेल्या वेळचं ठरल्याप्रमाणे आमचं पैसे दिलेले आहेत त्याच्यात. आणि ह्या वर्षी देखील पहिल्यांदा अग्रेसर घेऊन जिल्ह्यामध्ये तुम्ही पहिल्यांदा जाहीर केला आणि आज जी FRP बसते ती एक रकमी देण्यास डिसेंबर अखेर जमा करण्याचा जो निर्णय घेतलाय त्याबद्दल आमच्या अण्णा चौगले असतील, फुलारे मामा असतील, आदिनाथ हिमगिरे, सागर शंभू शेट्टी असतील, चिप्परगे असतील, बंडू, सर्वच आमचे स्वाभिमानीचे कार्यकर्त्यांना घेऊन आम्ही इथं तुमचं अभिनंदन करतो आणि सत्कार करतो. कारण हे पहिल्यांदा इतिहासात आपला तुम्ही ह्या जिल्ह्यामध्ये आणि चांगल्या पद्धतीनं निर्णय घेतला. अशा पद्धतीनं सगळ्या कारखानदारांनी निर्णय घ्यावा. शेतकरी बरेच अडचणीत आहेत आणि परवा दिवशीच आम्ही इथं ठरवलं होतं मोर्चा घेऊन यायचं. दादांच्या शब्दाखातीर दादा म्हटले, अरे तुम्हाला बोलू देत नाही मी, तुम्ही जाहीर करतो असं सांगितले. आणि त्या पद्धतीनं दादांनी मला सांगितले आणि त्यावेळेस मी पेपरला स्टेटमेंट लगेच दिलं की थांबवा 2 दिवस, दादांनी 2 दिवसात निर्णय घेतो म्हटल्यात आणि ते गणपतराव दादांनी आज निर्णय घेतला आणि एक रकमी FRP द्यायचा निर्णय घेतला. त्यांचं परत एकदा आपण स्वाभिमानी शेतकरी संघटना खासदार राजू शेट्टी यांच्या वतीनं अभिनंदन करतो.
करतो काय की आता सावकूंनी सांगितले तेच की गेल्या वर्षीचं 200 रुपये म्हणजे जाहीर केल्यापेक्षा 200 रुपये आणि ती देऊन पण रक्कम ज्या त्या वेळेला देऊन टाकल्या. आणि काही कारखाने FRPच होणारी रक्कम अजून आमच्या हातात पडली नाही, अजून गेल्या वर्षीचं 17-18च्या गळीत हंगामात. त्याचबरोबर विशेष आम्ही अभिनंदन दादांचं करणार आहे. आम्ही शेतकरी संघटना असेल किंवा आम्ही ऊस उत्पादक शेतकरी असेल, आम्ही कोंबडीच्या अंड्यासाठी भांडतो कायम आणि ते भांडलंच पाहिजे. कायम कोंबडीचा अंडा आहे ते अंडं विकायचं असं त्यासाठी म्हणतो, पण ती कोंबडी जागृत ठेवायचं म्हणजे जिवंत ठेवायचं ते काम मोठं काम दादांनी घेतलं. ह्या तालुक्यात असेल, जिल्ह्यात असेल, मी म्हणतो महाराष्ट्रात पण मोठं असेल की स्वतः त्यात लक्ष घालून स्वतःची बँक त्या झोकून देऊन आपलं मन धन सगळं झोकून दिलंय आणि क्षारपट जमिनीवर एवढं त्यांनी प्रयत्न करायला आहे. कारण ती सोन्याची अंडी देणारी कोंबडी आहे. आम्ही अंड्यासाठी भांडूच भांडू काय दरासाठी, अंड्याच्या दरासाठी, पण कोंबडी जिवंत राहिली पाहिजे आपल्या पुढच्या पिढीला. पुढची पिढी, आमच्या पिढी गेली पुढची पिढीला काय त्या ती पिढी जिवंत ठेवायचं काम दादांनी एवढं मोठं काम केलंय, त्याबद्दल त्यांचं विशेष अभिनंदन करतो.